आणि बोजा बघा, आणि आणि निम्मे बोजा इकडे आहेत, या गाववाले गाववाल्याचे आहेत. डायरेक्ट दुकान ना- व- वकिलांचे बंधुराज. तू दुकान दुकान लावणार वाटतं, गावा गावात दुकान. हीच खरी परंपरा आहे कोकणची. आणि तुम्ही बघू शकता गर्दी पण जाम आहे कोकण कन्येत. आता थोड्याच वेळात ट्रेन येत आणि जाम गर्दी. चला चला वैभववाडी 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 वैभववाडी, वडापाव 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 वडापाव.
हो बाबा जी, बस सगळी चेंडा पेंडा दाखव.
बाबू नाव काय तुझं? सगळी मला वाटतं ट्रेनच कोकण कन्या पूर्ण वैभववाडी आहे.
सगळी चेंडा पेंडा घे, सगळी शूटिंग मध्ये घे.
ए नानाची कुठले, नानाची कुठले?
ही बघ, ही बघ माझी, ही बघ.
ए बाय, नाव काय तुझं?
काकाला हाय कर, काकाला हाय कर, मोबाईल हाय कर, काकाला हाय कर.
कुठे चालली तू गावी?
हा आमचा दुसरा माझ्या भाचा बघ.
गावचा भक्तिमय आणि मंत्रमुग्ध करणारा गुलाबी थंडीचं वातावरण. चला, आणि आमचे नवीन जोडपा इलेला आहे देवदर्शनासाठी आणि त्यांच्या आगमनात थंडी पण इलेली आहे, जोरदार थंडी.
हे काय सफारी आहे आपली, सफारी, जंगल सफारी आहे बघ.
अरे ती चाका जातील. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Sound of Kokanच्या एका नवीन व्हिडिओ. आणि आज आपण मित्रांनो पुन्हा एकदा चाललो आहोत स्वर्गनगरी कोकणात. आणि तुम्हाला माहीतच असेल आता कोकणामध्ये जत्रोत्सव चालू झालेले आहेत. तर आई माऊली वेताई देवीचा जत्रोत्सव, त्यासाठी आपण कोकणात चाललो आहे कोकण कन्येने. आणि आता आपण निघणार आहोत थोड्याच वेळात. आणि आपल्यासोबत आहेत बंधुराज पिंट्या, सुदेश आणि नवीन जोडपं, आता नुकतंच लग्न झालेलं गोट्या शेठ. तर ही निसर्गरम्य सफर आपण ह्या व्हिडिओत पाहणार आहोत. आणि या पुढचे पण व्हिडिओ जे आहेत ते कोकणातले असणार आहेत. आणि तुम्ही मागच्या वर्षी पण पाहिलं असाल सह्याद्रीच्या शिखरांवरती, सह्याद्रीच्या पर्वतरांगांवरती आणि विविध झाडाझुडपांनी नटलेलं कोकण आपण या पुढील व्हिडिओत ही पाहणार आहोत, कव्हर करणार आहोत. आणि अजूनही वेगवेगळी ठिकाणं आणि त्याचप्रमाणे निसर्गाची अनुभूती आपण तिथे कोकणात घेणार आहोत. तरी पुढचे सर्व व्हिडिओ पहा आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि चला तर मग जाऊ आपण थोड्याच वेळात. आता सानू आरू आमच्या इकडे बसलेले आहे. सानू मोबाईल बघण्यात आणि चकली खाण्यात दंग. त्या येत नाहीत कारण सानूची आहे एक्झाम ट्युजडेला. तर चला सानू, बाय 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 आरू.
नवीन बॅग घेतलं लगेच.
आणि यो बघा आठ वाजता येणार माणूस आता आता काही पळतस तू
चावी देऊ कोण
काय या.
शॉक नाही उतरलं.
नवीन जोडपा देवदर्शनासाठी किती वेळ, किती तयारी, किती वेळ.
बघ बघ, बॅग बॅग उचल, बॅग उचल.
ती बघ एवढा वेळ, तू साडेआठला बोललेला.
तिकीट काढली की नाही? तिकीट तिकीट किती काढल्या?
काढली काढली, चला सहा,
सहा, एक दोन तीन चार पाच आहेत.
चल आता. ये मी खाई बसायचा मग, झालं ना कन्फर्म की मी खाई बसायचा.
नाही काढाय.
आता आम्ही इलाव विरार स्टेशनला, जरा ट्रेनची गडबड आहे म्हणून <laughs> नवीन जोडपा बघा धावपळ, इकडे पण शॉपिंग चालू आहे.
भेटली फळा.
आणि आमचे गाववाले इकडे भेटलेले आहेत, वकील साहेब आणि त्यांची फॅमिली. तर चला let's go. आज आज खूप जण असणार ऍक्च्युली, कारण पूजा आहे, जत्रा आहे. तर चला आता आपण भेटूया दादरला. बाबू बाय कर. बाबू कुठे चाललो आपण? ए बाबू नाव काय तुझं? नाव काय? कुठे चालला तू? चालला कुठे तू? चालला कुठे? गावी. गावी, let's go. मंडळी आता सगळा कोकण दरमजल करत गेलेला आहे दादरला. आणि दादरला दादरला मोठं सीन झालं आहे. नवीन जोडपा सांगत काय त्या दादरवर डायरेक्ट मुंबई सेंट्रल. तर माणसं जास्त होती त्यामुळे उतरूक नाही भेटलं. हे बघा, ही आमची नवीन नवीन नवरी देवदर्शनासाठी. आणि बोजा बघा, आणि आणि निम्मे बोजा इकडे आहेत, या गाववाले गाववाल्याचे आहेत. डायरेक्ट दुकान वकिलांचे बंधुराज. तो दुकान दुकान लावणार वाटतं, गावा गावात दुकान. हीच खरी परंपरा आहे कोकणची. आणि तुम्ही बघू शकता गर्दी पण जाम आहे कोकण कन्येत. आता थोड्याच वेळात ट्रेन येत, जाम गर्दी. जत्रा जत्रा असल्यामुळे जास्त करून वैभवाचीच माणसं आहेत तिकडे. जवळजवळ नाही बोललं तरी दोन तीन डबे वैभवाचे भरणार. चला आता आपण भेटूया ट्रेनमध्ये, ट्रेन आल्यावर. मंडळी आणि आता आपण दादर स्टेशनला डब्याकडे चाललो आहोत. आणि इकडे बघा तुतारीची लाईन, तुतारी जनरल डबा, तुफान गर्दी. चला मंडळी, गणपती बाप्पा मोरया. ट्रेन चालू झालेली आहे आणि आता आपण चाललो आहोत.
चला आता लवकरच आपला कोकणचा प्रवास चालू होईल. कोकण कन्या सुटलेल्या दादरवरून आणि रिझर्वेशनमध्ये पण जेमतेम गर्दी आहे. चला आता आपले गाववाले आहेत पुढे एस टू मध्ये, तिकडे जाऊन बघूया. वैभववाडी वैभववाडी हे दोनच
या नाही.
हेच आहेत एकदम बरोबर. पुढे
हा ठीक आहे.
एस वन पासून जवळजवळ एस सिक्स सेवन पर्यंत आपले गाववाले आहेत सगळे डब्यात. आणि बघा इकडे आपले
उद्या पण आंबा पेला योगा हातात जम झाली.
पिंट्या शेठ भावबन, त्यानंतर पिंट्या शेठची मित्रमंडळी.
योग्याकडे काय आहे? होम प्रवेश,
चला आता पुढे जाऊया.
गृहप्रवेश घराची हो येतो आम्ही एक सीट येतो.
शेठ बाय. आणि हे बघा आमका चुकून आमका चुकून इकडे आमचं चायनीज होत. हे विचार तरी आमका हवा की नाही.
तेव्हापासून मागे लागलेला.
आणि इकडे आमची बहिणाबाई बारकी मॅडम. चला जेवली तू? चला जेवायला चल. तू एकटीच आहे, मैत्रिणी कुठे चालल्या? चला चला वैभववाडी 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 वैभववाडी, वडापाव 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 वडापाव.
हो बाबा गे बघ, सगळी चंद्रमेंद्र दाखव.
बाबू नाव काय तुझं? सगळी मला वाटतं ट्रेनच कोकण कन्या पूर्ण वैभववाडी आहे.
सगळी चंद्रमेंद्र घे, सगळी शूटिंग मध्ये घे.
ए नानाची कुठले, नानाची कुठले?
ही बघ, ही बघ, माझी ही बघ. ए, काकाला हाय कर, काकाला हाय कर, मोबाईल हाय कर, काकाला हाय कर.
ए बाय नाव काय तुझं? कुठे चालली तू गावी?
हा आमचा दुसरा माझा भाचा बघ.
सर्व चिल्लर गँग चाललेले आहे कोकणात मामा मामाच्या गावाला.
हे बघ इकडे, हे अतरंगी बघ, ह्यो अतरंगी बघ, हे बघा, ह्यो आमचो कानो, अतरंगी कानो आमचो.
आणि
हे बघा, ऐकत नाही जरा पण.
तुफान तुफान गर्दी आहे, तुफान गर्दी.
म्हणजे फायनली अशा प्रकारे आता आलेलो आहे आम्ही वैभववाडी स्टेशनला आणि तोंडातून वाफा येतात. अण्णा दाखवेल आता वाफा काढून. एकदम म्हाताऱ्यान झालेले आहेत आणि सकाळी सकाळची पहाटेची गाणी लावलेली आहेत. सव्वीस जानेवारी, सव्वीस जानेवारी आज ती सॉन्ग पण लागलेत बघा स्टेशनला. आणि जस्ट उतरलोय. किती वाजले नाना? साडेसात. जबरदस्त गावची एकदम सुंदर सकाळ, मनमोहक सकाळ आणि थंडी पण थंड चांगलीच पडली आहे मित्रांनो. एकदम तोंडातून वाफा येतात. हा ठेव ना. आणि गाववाली सगळी आता हजर झाली आहे जत्रेक आता. चला चला, भरपूर गाववाले जत्रे गेलेले आहेत. संपूर्ण गाव इल्ल जत्रेक, प्रत्येक डब्यात माणसं होती. आणि ह्या वैभववाडी स्टेशन सकाळच्या एकदम निसर्गरम्य वातावरणात. चला आता मग आपण वैभववाडीला जाऊया, बाजारपेठेला. चला let's go. कुठे गेले रे?
Railway station.
आज प्रजासत्ताक दिन, त्याची तयारी चालू आहे इकडे वैभववाडी स्टेशनला. सकाळी सकाळीच ताईंनी खूप छान रांगोळी काढलेली आहे इकडे. चला आता मग आपण रिक्षा पकडूया आणि जाऊया वैभववाडी बाजारपेठेला. चला मंडळी, फायनली आता बघा सकाळी सकाळीच आपलं व- आगमन झालेलं आहे आपली वैभववाडी. आणि खूप सुंदर गुलाबी थंडी पडलेली आहे गावी कोकणात. आणि चला याच थंडीचा आता अनुभव घेत आपण चालणार चाल जाणार आहोत आता घरी. आता आहोत वैभववाडी बाजारपेठेत आणि इथून आता घरी चाललो आहोत. बोलायला पण जमत नाही, थोडी थंडी थोडी जास्त आहे. चला मग.
चल काहीतरी घेऊया खाव.
घेतलेला आहे ना.
चला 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 झेंडा लॉक चला. प्रशांत साहेब काय बोलतात?
बाकी म्हटलं हो तू चाललो की लाईव्ह आहेत की
हे कसं आहे, फुलं भेटली? योगा काय नाही ना, लाईव्ह ना आमचं ब्लॉग. योगा कुठे?
योग्य घरी योग्य योग्य हो, योग्य सत्कार मूर्ती आहे ना.
तू कॉन्ट्रॅक्ट दिलाय तुम्हाला? हा घ्यावा काय त्या.
अरे ते पॅक करतय करताय ना. नाही लवकर लावताय आपण नाही वाटत
ओ नवीन जोडपा.
थांब थांब, पिशवी भरता खाऊ काय.
अरे ज किती घेताय हे?
हा असं जात ना.
जवळ वैभववाडी जवळ आहे, पुन्हा येऊ शकतो आपण, त्या लांब नाही आहे. नवरदेवाने काय काय घेतलंय? मला वाटतं पूर्ण चार दिवसाचं घेतलेलं आहे सामान.
चार दिवस परत वैभववाडीत येता नाही खाऊ.
बायकोच्या आवडीचा, त्याच्या आवडीचा,
माझ्या आवडीचं काय नाही फक्त
धीरा धीरांच्या आवडीचा पण आहे की नाही काय?
गिरांच्या गिरांच्या आवडीचा इकडं काय नाही भेटत, तिकडे घेऊन लागेल.
का आम्ही असेच राहायचे?
काय कार्यक्रम आहे तुरे?
देवीचा देवीचा म्हणजे पाचशे रुपये. रस्तो बनलो, रस्तो बनलो, चला चला चला. दगड पंचायत किती आहे? नऊ किलोमीटर.
आणि रेल्वे स्टेशनवरून आलो
तुम्ही म्हणता व्हिडिओ काय पत्रिका लावला पूर्ण घरात. ट्रेन मध्ये चांगले काढायचे ते तुला काय ना म्हणजे माझं नाव
चला मंडळी, आणि फायनली आता आपण येलो घरात. आणि हे बघा जत्रोत्सव बॅनर लागलेले आहेत वैभववाडीपासून. मोठं जत्रोत्सव मंगळवारी होणार आहे श्री वेताळदेवी मातेचो, त्यासाठी आपण येईल आहोत. आणि बहुसंख्य भक्तगण, गाववाले बहुतेक सगळेजण इले आहेत. जवळजवळ कोकण कन्या गाववाल्यांनीच भरलेली एस वन ते एस सेवन पर्यंत.
अरे बाबा इकडे
तर आता चला घरात जाऊया आणि तुमका पुढच्या व्हिडिओत बघू बघू भेटेल सगळं कोकणातलं निसर्ग आणि गावचा भक्तिमय आणि मंत्रमुग्ध करणारा गुलाबी थंडीचा वातावरण. चला, आणि आमचे नवीन जोडपा इलेला आहे देवदर्शनासाठी.
आणि त्यांच्या आगमनात थंडी पण इलेली आहे, जोरदार थंडी.
हे काय सफारी आहे आपली, सफारी, जंगल सफारी आहे बघ.
अरे ती चाका जातील, प्लेन नाही इकडे. चला चला बाबा, आलेले आहेत नवीन जोडप्याचं स्वागत करण्यासाठी. नवीन जोडप्याचं स्वागत करण्यासाठी आलेले आहेत सासूबाई. चालू आहे. अगे थंय करायचा हा कर कर.
हाताक वगैरे.
चला आता नानक्या या कोणी आणला नाही या?
नानक्याचा बघ देवेंद्र नाना नागे.
अरे गा नाना या काय गा- गावात किती काय लोशन निघ या बघा, काय चाकरमान्यांचा बघा, या बघा लोशन पॉन्ड्स या गावात एकदम हायलाइट होणार आहे हो. अण्णा तू काय आणलं? चला आता बॅटी बिटी काढा आणि पुढचं नियोजन काय ते चालू करा. संडे आहे.
नाही नाही.